26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
मराठा आरक्षणाचे प्रमूख नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळालं. सरकारनं मागण्या मान्य केल्याने कवठेमहांकाळ शहरात सकल मराठा समाजाच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करून, पेढे वाटून, मोटरसायकल रॅली काढून जल्लोष करण्यात आला. एक मराठा लाख मराठा, मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. विविध प्रकारच्या घोषणा देत भगवी टोपी परिधान करून सुमारे 200-250 मोटरसायकलवरून तरुणांनी कवठेमहांकाळ शहरासह उपनगरात भव्य मोटरसायकल जल्लोष रॅली काढली. विठ्ठलदाजी पाटील दुय्यम बाजार आवारातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोटरसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. कवठेमहांकाळ शहरातील मल्लिकार्जुन चौक, युवावाणी चौक, हनुमान चौक, शिवाजी चौक, म्हसोबा चौक, जुने बसस्थानक, कुची कॉर्नर, काळे प्लॉट, नवीन बसस्थानक, PVP college, Vidyanagar, Shivaji चौक अशा प्रमुख मार्गावरून मोटरसायकलची रॅली काढण्यात आली. शिवाजी चौकात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. सकाळी 8:30 वाजण्याच्या दरम्यान सर्वत्र जल्लोष व्यक्त करण्यात आला. या मोटरसायकल शोभा रॅलीचं नेतृत्व सकल मराठा समाजाचे समन्वयक कैलास नगरसेवक विश्वनाथ पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश पाटील, पांडुरंग पाटील, सोसायटीचे चेअरमन दिलीप झुरे देशमुख, चंद्रकांत पाटील, संचालक तुकाराम पाटील यांनी केलं. रॅलीत व्हाईस चेअरमन बंडू सूर्यवंशी, अशोक पाटील, कुमार पाटील, अर्जुन पाटील, निशिकांत पाटील, शिवाजी पाटील, वैभव पाटील यांसह शहरातील शेकडो सहभागी झाले होते. कवठेमहांकाळ शहरात शनिवारी सकाळी सकल मराठा समाजाच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करून मोटरसायकल रॅली काढून जल्लोष करण्यात आला. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.